6 मे 2025 बातमी आली की देशात 259 ठिकाणी सैन्याचं मॉक ड्रिल होणार आहे. त्यामुळे सगळेच प्रिपेअर होते. सगळे म्हणजे आर्मी आणि सिव्हिलियन्स पण. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर सगळ्यांच्याच मनात एक राग होता, एक चीड होती. ज्या निष्पापांना दहशतवाद्यांनी मारलं होतं त्याचा आर्मीने बदला घ्यायलाच हवा असं सगळ्यांनाच वाटत होतं. रात्र झाली, 12चा ठोका पडला. कॅलेंडरवर 7 मे 2025 आलं. सगळे गाढ झोपेत, काही मोजकीच जण जागे असतील तेवढीच. तेवढ्यात इंडियन आर्मीच्या ऑफिशियल सोशल मीडिया अकाउंटवर 12:30च्या आसपास एक पोस्ट पडली, ज्यामध्ये संस्कृत श्लोक होता. प्रहाराय सन्निहितः जयाय प्रशिक्षितः, ready to strike, train to win. या व्हिडिओमध्ये एकंदरीत इंडियन आर्मीचं शक्ती प्रदर्शन होतं. सगळ्यांना वाटलं असेल की उद्याच्या मॉक ड्रिलबद्दल काहीतरी व्हिडिओ असावा, पण त्याच्याच एका तासानंतर आर्मीच्या ऑफिशियल अकाउंटवरून एक पोस्ट पडली. त्यात होतं Operation Sindoor, justice is served, Jai Hind. पुन्हा काही वेळ अनेकांना कळलंच नाही की हे नेमकं काय. पण नंतर ब्रेकिंग न्यूज येऊ लागली.
Breaking news coming in, viewers. Indian Air Force has launched Operation Sindoor.
फीडमध्ये व्हिडिओज येऊ लागल्या. इंडियन आर्मीने पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केलाय. पाकिस्तानमध्ये असणाऱ्या दहशतवादी तळांना पार बेचिराख करून टाकले. या एका बातमीने मध्यरात्री सगळे आनंद साजरा करत होते. यातून एक कळून आलं की या दहशतवाद्यांना जशास तसं उत्तर द्यायचं. इथे तर इंडियन आर्मीने मिसाईल्सने उत्तर दिलं होतं, पण भारताच्या एका पंतप्रधानांनी पाकिस्तानला फक्त शब्दांनी उत्तर दिलं होतं. असं उत्तर जे इतिहासामध्ये अजरामर झालं. यामुळे पाकिस्तानची पार तंतरली होती. ते होते भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी. पण त्यांनी पाकिस्तानला असं काय उत्तर दिलं, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. वर्ष होतं 1999. तेव्हा भारताचे पंतप्रधान होते अटल बिहारी वाजपेयी. युद्धाचे वारे वाहत होते, कारण पाकिस्तान आर्मीचे जवान आणि दहशतवादी POK cross करून कारगिलच्या काही शिखरांवर ठाण मांडून बसले होते. पण यावर संयम दाखवत अटलजी म्हणाले की आपण LOCचं उल्लंघन करायचं नाही, पण पाकिस्तानने जर भारतात घुसण्याचा जो प्रयत्न केलाय त्याला हाणून पाडायचा. अखेर याचं रूपांतर युद्धात झालं आणि सुरू झालं जगातलं सर्वात उंचावर लढलं गेलेलं कारगिल युद्ध. पाकिस्तानने नेहमीच दहशतवाद्यांची बाजू घेतली, पण त्यांची वृत्ती मी नाही त्यातल्यानी कडीला वाचली अशीच राहिली. पाकची हालत जेव्हा खराब व्हायला लागली तेव्हा त्यांनी अमेरिकेकडे मदतीची भीक मागितली. त्यांचं असं होतं की अमेरिकेने भारतावर दबाव आणावा, युद्ध थांबवावं आणि चर्चा करावी. हे सांगणारे कोण तर त्यावेळचे पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ, आणि ऐकणारे कोण तर अमेरिकेचे त्यावेळचे पंतप्रधान बिल क्लिंटन. पण शरीफ एवढ्यावरच थांबले नाहीत. ते म्हणाले, जर युद्ध थांबलं नाही तर पाकिस्तान भारतावर थेट अणुबॉम्बचा हल्ला करेल.
आम्ही आमचे अणुबॉम्ब तयार ठेवलेले आहेत. भारताने अजूनही नैतिकतेचं पालन केलं होतं. त्यांनी LOC cross केली नव्हती, तरी भारतात घुसखोरी करणाऱ्या शत्रूशी आर्मी सामना करत होती. बिल क्लिंटन यांचं एक आत्मचरित्र आहे, माय लाईफ म्हणून. त्यात त्यांनी या सर्व गोष्टी लिहिल्यात. पाकिस्तानकडून असं काही ऐकल्यावर त्यांना वाटलं होतं की आता आशियामध्ये काहीतरी मोठं आणि भयानक घडू शकतं. त्यांनी आपल्या आत्मचरित्रात असं लिहिलंय की "I was deeply disturbed by the possibility that the conflict might escalate into the nuclear confrontation." एकंदरीत अणुयुद्धाची परिस्थिती निर्माण झाल्यानंतर विषय आणखी चिघळू नये. यावेळी बिल क्लिंटन यांनी पाकिस्तानलाही सांगितलं होतं की तुम्ही भारतातील घुसखोरी थांबवा आणि LOCवरून मागे व्हा. त्यानंतर मीडियावर ही बातमी पसरली की बिल क्लिंटन आणि पाक पंतप्रधानांची चर्चा झाली. यानंतर बिल क्लिंटन आणि भारताचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्यात एक गुप्त पत्र व्यवहार झाला. अटलजी यांच्या उत्तराने बिल क्लिंटन आणखीनच हादरले. त्यावेळी क्लिंटन जेनेवामध्ये होते. त्यांचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार सॅम्युअल सँडी यांच्याकडे पत्र आलं. ते नंतर बिल क्लिंटन यांच्याकडे गेलं. त्यात असं लिहिलं होतं की आमच्या भूमीची आम्ही कशीही सुरक्षा करणारच. पाकिस्तानने जर भारतावर अणुबॉम्ब हल्ला केला तर भारताचं काहीच बिघडणार नाही, पण पाकिस्तान उद्याचा सूर्योदय पाहूच शकणार नाही आणि पाकिस्तानचं नाव जगाच्या नकाशावरून नाहीसं होऊन जाईल. या उत्तराने आधीच बिल क्लिंटन यांच्यात धडकी भरली असावी. पाकिस्तानचं तर सोडाच, पण आपल्या राष्ट्रीय सुरक्षेबाबत हा आत्मविश्वास त्यावेळी अटलजी यांचा होता. 48चं युद्ध असो, 65चं युद्ध असो, 71चं युद्ध असो व कारगिल युद्ध असो, भारताने कोणत्याही शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं नाही, कोणतीही LOC cross केली नाही, कोणाच्याही देशात घुसखोरी केली नाही. पण भारतावर ज्यांनी हल्ला केला, मग ते शत्रूचं सैन्य असो वा दहशतवादी, त्यांना चोख उत्तर भारताने नेहमीच दिलंय. पहलगाम नंतरही पाकिस्तानचे अनेक नेते आमच्याकडे अणुबॉम्ब आहे अशी बोंबा मारत होते, पण या बोंबांना बॉम्बने उत्तर देऊन पाकिस्तानना पुन्हा एकदा भारताने धडा शिकवलाय. अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.